नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, चाळीत एक अज्ञात व्यक्ती आलेली आहे आणि तिथे असलेल्या चाळीतील मुलांनी त्या व्यक्तीला आता पकडलेलं आहे. तू कोण आहेस, एवढ्या रात्री चोरी करतोयस का, असं त्याला विचारलं जातं. अंकुश आणि aboli हे बेडवरती आतमध्ये झोपलेले असतात. नीताही बाहेर बेडवर झोपलेली असते. नीता म्हणत असते, झालं काम, आता राडा होणार आहे. अंकुश aboli उठतात आणि ते दोघेही बाहेर येतात. अंकुश त्या माणसाला म्हणत असतो, मी इन्स्पेक्टर अंकुश शिंदे, तू आत्ता चोरी करतोयस, काय झालंय तुझं? त्यावर तो माणूस म्हणत असतो, साहेब मी चोर नाहीये, मी इथे सामान शिफ्ट करायला आलेलो आहे. तेवढ्यातच नीता खाली येते. नीता म्हणत असते, दादा झालं का सगळं? तिथे सगळं सामान तुमचं शिफ्ट करा. त्यावर aboli म्हणत असते, नीताताई काय चाललं आहे तुमचं? नीता aboli अंकुशला म्हणत असते, तुमचा कर्दनकाळ येणार आहे, तुम्ही सगळ्यांनी आता सावध राहायचं आहे, तुमच्या आता वाट लागणार आहे. रमाला आता इथे काहीच कळत नसतं. नीता काही वेडी झाली आहेस का, अशी काय बोलतेस तू? इकडे अबोलीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आता आपण पाहतो शरद हा लॉकअपमध्ये असतो. शरदरावांसाठी काकांनी जेवण आणलेलं आहे आणि ते जेवण घेऊन काका लॉकअपमध्ये आलेले आहेत. शरदरावांना काका जेवण देतात. त्यावर शरदराव आता म्हणत असतात, मला ते जेवण नको आहे, मी गुन्हेगार आहे ना आणि तुम्ही इथले पोलीस आहात, मग आपण तसंच राहू. काका म्हणत असतात, ठीक आहे, जावई आहे म्हणून मी तुमची सेवा करायला येतोय. तरीही काका आता तिथून जेवणाचं ताट घेतात आणि बाहेर निघून जातात. तेवढ्यातच तिथे एक व्यक्ती येते आणि ती व्यक्ती म्हणत असते, शरद सुभेदार यांच्यासाठी जेवण आणलेलं आहे. काका म्हणत असतात, तसं जेवण तुम्हाला देता येणार नाही. शरदराव म्हणत असतात, ए जेवण दे लवकर. त्यावेळेला तिथे वकील येतो आणि वकील काकांना म्हणत असतो, मी परमिशन काढलेली आहे, शरद सुभेदार रावांना बाहेरचं जेवण देण्यास परवानगी आहे. हा वकील आता कोणाचा आहे? अबोलीचे सावत्र वडील, त्यांचाच वकील आहे प्रताप अहिरे. तोच वकील आता शरदरावांना मिळालेला आहे. इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, अंकुश नीताला विचारत असतो, नीता तुझं काय चाललं आहे हे सगळं? कोण येणार आहे? दमयंतीने ही खोली विकलेली आहे का? इथे दुसरं कोण येणार आहे का? रमा aboli आता इथे टेन्शनमध्ये असतात. रमा म्हणत असते, मी बघते अंकुश काय करायचं ते, तू नको टेन्शन घेऊ. इकडे aboli पण अंकुशला समजवत असते. आता राणे काका म्हणत असतात, आपल्या इथे राहायला कोण येणार आहे हे चाळीतल्या लोकांना समजायलाच हवं ना, आणि आपल्याजवळ ती व्यक्ती राहायला येणार आहे म्हटल्यावर आपल्याला समजलंच पाहिजे, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. नीता म्हणत असते, मी तुमच्या कोणत्याही प्रश्नांना उत्तरे द्यायला इथे बांधील नाहीये. सकाळी माझ्या नवऱ्याला इथून घेऊन जाताना अंकुश तुला काहीच वाटलं नाही का? तू विचार केला नाहीस का तू माझा सावत्र भाऊ आहेस म्हणून? आणि तू शेवटी सावत्रच दाखवलंस. माझ्या नवऱ्याचा काही गुन्हा नसताना तू त्यांना घेऊन गेलेला आहेस. रमा आता इथे नीताला समजू लागते आणि म्हणत असते, शरदराव तर हे निर्दोष असतील तर ते सुटणारच आहेत, नीता तू काळजी करू नकोस, असं म्हणून आता तिथून सगळे निघून जातात.
तर दुसऱ्या दिवशी आता अंकुशच्या हातून झेंडावंदन होण्यासाठी सगळेजण चाळीमध्ये जमलेले असतात. त्याच वेळेला अबोली, रमा सर्वजण खूप खुश आहेत. चाळीतील सगळेच लोक म्हणत असतात, अंकुश तू झेंडावंदन करायचं. राणी काका आता अंकुशची माफी मागतात आणि म्हणत असतात, अंकुशराव प्रत्येक वेळेला तुमच्या वतीने झेंडावंदन होतं ना, मग ह्या वर्षी पण तुम्ही झेंडावंदन करायचं. अंकुश म्हणत असतो, नाही, अबोलीच्या हस्ते हे झेंडावंदन झालं पाहिजे, कारण प्रत्येक वेळेला तिने खंबीरपणे मला साथ दिलेली आहे. रमा म्हणत असते, अरे तुझ्याबरोबर अबोलीचाही तेवढाच वाटा आहे, तुला एवढ्या मोठ्या संकटातून अबोलीने बाहेर काढलेला आहे, जरासुद्धा खचली नाही ती आणि सगळ्यांना तेवढ्याच धीराने सांभाळत ती पुढे गेलेली आहे. अबोलीला खरंच मानलं पाहिजे, तिच्यामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. आता चाळीतली सगळीच लोक हे अबोलीचं कौतुक करत असतात. नीताला हे सगळं बघून राग येत असतो. इकडे अबोली अंकुशला म्हणत असते, अंकुश सर, आजीने आपल्याला बेडी घातली होती ना मागच्या वर्षीची, ती मला आठवली. ती हसू लागते. अंकुश म्हणत असतो, बरोबर आहे, बेडी काय आहे हे मला चांगलंच माहीत आहे. आता मी बघितलं आहे हातात बेडी घातल्यावर काय वाटतं. अंकुशला आता इथे सगळा त्याचा भूतकाळ आठवत असतो. अबोली आता अंकुशला समजवत असते आणि म्हणत असते, सर झालं गेलं ते विसरून जा, चला आपण झेंडावंदन करूया, इथे सगळे खूप जण खुश आहेत. अंकुश आणि अबोली आता थोड्याच वेळात झेंडा फडकवणार असतात. तेवढ्यातच तिथे नीता येते आणि नीता म्हणत असते, थांब अंकुश, कळतंय का तुम्हाला त्याचे हात बरबटलेले आहेत, त्याने एका मुलीवरती अतिप्रसंग केलेला आहे आणि अशा माणसाच्या हस्ते तुम्ही झेंडावंदन करताय. चाळीतले लोक आता अंकुशची बाजू घेत असतात आणि म्हणत असतात, नीताताई अंकुश आमच्यासाठी काय आहे हे आम्हाला चांगलंच माहीत आहे आणि तो निर्दोष सुटलेला आहे. नीता आता बडबडत असते आणि म्हणत असते, त्याला काही कायद्याच्या वाटा काही माहीत नाहीत का? कुठलाही गुन्हेगार कायद्याच्या कचाट्यातून कसा बाहेर येतो ते आम्हाला पण चांगलंच माहीत आहे. फेकले असतील पैसे, कायद्याची एखादी पळवाट बघायची आणि सुटून यायचं, त्यात काय एवढं अवघड आहे तेव्हा. अबोलीला आता इथे खूप राग येतो आणि अबोली नीताला म्हणत असते, नीताताई अंकुश सर निर्दोष आहेत, त्यांनी काहीच केलं नाही म्हणूनच ते निर्दोष सुटलेले आहेत. इथे रमाला सुद्धा राग येतो. रमा नीताला म्हणत असते, नीता काय चाललं आहे तुझं? अंकुश काय आहे ते आम्हा सगळ्यांना माहीत आहे. नीता म्हणत असते, काय आहे? तो कायद्याच्या कचाट्यातून असाच सुटलेला आहे. आता चाळीतील मुलं सुद्धा बोलू लागतात. अंकुशलाही येथे राग येतो. अंकुश नीताला म्हणत असतो, हे बघ, मी निर्दोष आहे म्हणून मला सोडवलेलं आहे. कायद्याला सुद्धा साक्षी पुरावे लागतात आणि सत्याचाच नेहमी विजय होतो आणि आपण तर सत्तेचे पुरावे दिले नाहीत तर कायदा आपल्याला सोडवत नाही. मी शरदरावांना सोडवून आणेल आणि तेही कायद्याच्या मार्गाने. त्यांनी गुन्हा केलेला आहे आणि ती शिक्षा कमीत कमी करण्यासाठी मी प्रयत्न करेल. अबोलीला इथे खूप राग आलेला असतो. त्यावर नीता म्हणत असते, त्याची काहीच गरज नाही, माझा नवरा निर्दोष होता आणि तो मानाने सुटलेला आहे जेलमधून आणि त्याच्यासाठी मी आहे ना खंबीरपणे त्याला सोडवून आणायला. रमालाही आता राग येतो आणि सगळ्या चाळीसमोर आता रमा हात उचलते. नीता आता रमाचा हात पकडते आणि म्हणत असते, हे बघ, तुझ्या सख्या मुलीवरती हात उचलण्यापेक्षा तुझ्या सावत्र मुलावरती हात उचल आणि तेव्हाच तू उचलला असताना तर आज तुझ्यावरती ही वेळ आली नसती. नीताचं हे बोलणं ऐकून आता aboli अंकुशला खूप राग आलेला असतो, पण नीताला बोलून काहीच उपयोग नसतो. नीता इथे अंकुशला दोष देत असते आणि म्हणत असते, तू नालायक माणूस आहे, तुझे हात हे बरबटले गेलेले आहेत, त्या फुलवाची तू अशीच वाट लावलेली आहे. तेवढ्यातच तिथे शरदराव येतात. शरदराव इथे काकांना म्हणाले असतात की फुलवा आली तर अंकुशची एवढी फाटली होती, आता अजून काही गोष्टी त्याच्या समोर येतील, मग त्याचं काय होईल? शरदराव आता बाहेर सुटलेले आहेत हे बघून आता अंकुशला इथे धक्काच बसतो आणि तेवढ्यातच तिथे काका येतात. अंकुश काकांना म्हणत असतो, काका हे कसे काय सुटले आणि माझ्या परवानगीशिवाय ह्यांना कोणी सोडलं? काका म्हणत असतात, वरून ऑर्डर आलेली आहे आणि साहेबांनी तुम्हाला त्यांची माफी मागायला लावलेली आहे, त्यांना वरूनच निर्दोष मुक्त केलेलं आहे. अंकुश आता म्हणत असतो, काय मग त्या बाईचं काय झालं, तिने केस मागे घेतली का? त्यावर काका म्हणत असतात, हो तिने ही केस मागे घेतलेली आहे आणि तो मुलगा आणि ती बाई तेही तेथे आलेले असतात. ती बाई आता अंकुशला म्हणत असते, साहेब सरकारी वकील असेल तरच मला न्याय मिळेल, पण मला दुसरे वकील मिळालेले आहेत. अंकुश म्हणत असतो, काय बोलताय, तुम्हाला काय कळतंय का? तुम्ही हे केस मागे घेतली तर तुम्हाला परत त्रास होणार नाही हे कशावरून? तुमच्यासारख्या कितीतर लोकांना हा त्रास होणार आहे. तरीही ती बाई म्हणत असते, नको, मला ही केस मागे घ्यायची आहे, आमच्या गरिबाच्या बाजूने कोण वकील लढणार आहे तेव्हा? तेवढ्यातच तिथे एक वकील येतो आणि तो वकील हा आहेरेंचा असतो. अंकुश त्या वकिलाला बघतो आणि त्याचा राग हा अनावर झालेला असतो. अंकुश आता त्याची कॉलर पकडतो. तो म्हणत असतो, तू माझी कॉलर पकडली आहेस ना, आता तुला कोणच वाचवू शकत नाही. अंकुश म्हणत असतो, आज तुम्ही झेंड्याचे पुढे आहात, आज तरी तुम्ही जरा खरं बोला. aboli आता इथे अंकुशला समजवत असते. aboli म्हणत असते की अंकुश सर जरा शांत व्हा, इथे घाई गडबड करून काहीच उपयोग होणार नाही. अंकुशला इथे खूप राग आलेला असतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इथे अंकुश आणि अबोलीची सगळेजण समजूत घालत असतात. aboli अंकुशच्या हस्ते आता झेंडावंदन होतं. नीता शरदराव तेही सुद्धा तिथे असतात. अंकुश आता अबोलीकडून वचन घेतो आणि म्हणत असतो, aboli मी ज्या गुन्हेगारांना पकडेल त्या गुन्हेगारांना शिक्षा म्हणून द्यायचं काम आता वकील म्हणून तू करायचं आहेस, तू लवकरच वकील होणार आहेस. अंकुश आता सगळ्यांसमोर शपथ घेतो. रमाला आणि चाळीतल्या सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. सगळेजण आता टाळ्या वाजवत असतात. पण इथे अबोलीला हा धक्का बसलेला असतो. नीता म्हणत असते, aboli तर वकील झाली तर मी माझं काळं तोंड करेल. शरदराव इथे म्हणत असतात, आणि aboli वकील झाली तर मी माझी अर्धी मिशी काढून फिरेल. aboli आता आपल्याला काळा कोट घालून बघायला मिळेल का? असेच मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.